ए मागे मागे रोहित, मागे रोहित, मागे. ताई ताई.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. या खासदाराचं करायचं काय? या खासदाराचं करायचं काय? एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, कर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ की. तुमचं आमचं नातं काय? अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
मराठाला पण हाना. हा.
मराठा समाजाची आठवण नव्हती. आपण कुठल्या समाजाचे आहोत हे त्याला माहित नव्हतं का? तरी पण ओबीसीच्या नेत्यांच्या दबावाला बळी पाडून त्यांनी तो GR काढला आणि त्यात मराठा समाजचे हक्क असताना, मराठा समाजाची त्या जागा असताना त्यांनी काय केलं की बाकीच्या जाती त्यामध्ये घातल्या आणि तोपासून मराठा समाज हा आरक्षणापासून वंचित राहिला. सर्वात मोठं पाप त्यांनी केलंय, सर्वात मोठं पाप त्यांनी केले. नंतर ते पुन्हा कधीही आरक्षणाबद्दल बोलले नाही किंवा कुठल्याही पवार शरद पवार प्रवक्ते संजय राऊत यांनी सुद्धा सांगितलंय की मराठा आरक्षणाचा आमचा देऊ शकत नाही किंवा त्याला प्रश्न फार किचकट आहे तो आपण सोडवू शकत नाही. अशा प्रकारचे वक्तव्य ह्या माणसाने करू नयेत, अशा जबाबदार नेत्यांनी करू नयेत, अशी आमची विनंती आहे. आणि ताजं म्हणजे आपण ज्याला निवडून दिलं ते आपल्या धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर साहेब त्यांनी त्याच्या अगोदर मराठा समाजाच्या वतीनं त्यांनी काय कुठलं आंदोलन केलंय लोक बोलले होते, पण मराठा समाजावर निवडून आले आणि आता ते परवा म्हणतात की आरक्षण हा केंद्राचा विषय, तिथं आपण बघूया, असे त्यांनी उडवट उत्तर दिलेले आहे. त्याच्यामुळे आपण प्रामुख्यानं आपले खासदार जे आहेत ओमराजे निंबाळकर यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि त्यांचं जे वक्तव्य आहे, त्यांचं जे वर्तणूक आहे, त्यांचा निषेध म्हणून आपण त्यांच्या प्रतिमेला जोडा आता मारायचा आहे. त्याच्यामुळं आपण एकदा पुन्हा एकदा खासदार ओमराजे निंबाळकर यांचा, खासदार ओमराजे निंबाळकर.
खासदाराचा जाहीर निषेध करतो मी. मित्रांनो, मराठ्याचं काय चाललंय आणि ह्यांचं काय चाललंय? आमचं गळ्यातलं ताईत म्हणणार आम्ही ग्रामीण भागातले, आम्ही ग्रामीण भागातला शेतकरी आहे. आमच्या गळ्यातलं ताईत म्हणणारं निंबाळकर साहेबाला आम्ही 3 लाखाच्या मतदानाने निवडून दिलंय आणि आमचा जर तुम्ही जीव घ्यायला लागला तर तुमचा मी जाहीर निषेध करतो. अहो, आपण कुठं चाललोय, तुम्ही कुठं चाललाय? जरांगे साहेब बघतील ना सगळं काय करायची. तुम्ही बोलायचं मध्ये कारणच नाही ना. 52%, 53%, 50च्या पुढे तुमच्या बापानं दिलं का आमच्या बापानं दिलं आरक्षण? त्याच्यामुळं तर जवळजवळ 60 वर्ष झालं, त्याच्यामुळे तर आपण जग मारले. आजचं उदाहरण तुम्हाला कालचं सांगतो. माझा ओबीसीचा दाखला निघाला नाही, मुलगा 15वीला आहे. हे 2 दिवसाच्या दाखल्यासाठी त्याला 60,000 रुपये भरावे लागलेत. हे काय आमच्या बापाने भरायचं का तुमच्या बापाने भरायचं हे सांगावं. तुम्ही देणार आहे का सांगा. आत्ताच उदाहरण सांगतो, एक अर्ध्या तासाखाली मी तुम्हाला फोन लावला होता ओमराजे, तर तुमच्या PA उचलला. PA उचलला म्हणजे मी कशासाठी फोन लावला होता?
असो, या खासदाराचं करायचं काय? या खासदाराचं करायचं काय? या नेत्यांचं करायचं काय? तर आता आपण सर्वांनी मिळून या
ओबीसी नेत्यांनी असो, कुणी असो, सगळ्यांनी जरांगे पाटलांना एकटं पाडण्याचा, कोंडीत धरण्याचा प्रयत्न चालू आहे. पण मला एवढंच सांगायचं की सगळी अख्खी Maharashtra तला सकल मराठा समाज आणि सर्व Marathi जनता जरांगे पाटलांच्या सोबत आहे आणि सोबत राहील. बस इतकं सांगायचं. जरांगे पाटील कधीच एकटे नाही तर एकटे असणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
समाजातर्फे, बार्शी तालुका सकल मराठातर्फे या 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 आरक्षणाचे लढे चालू आहेत. या आरक्षणाच्या लढ्यात ज्यांनी दुधात मिठाचा खडा टाकण्याचे प्रयत्न केले अशा नेत्यांचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत. आज या ठिकाणी सगळ्यात दुःखाची गोष्ट म्हणजे आमचा एक सहकारी सकल मराठा समाजाचा प्रसाद देठे याने मराठा आरक्षणासाठी.